आमदार अभिजित पाटील व राजू खरे यांचं मोठं वक्तव्य. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीचं रणशिंग फुंकले. माढा विधानसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीचे आमदार अभिजित पाटील व मोहोळ विधानसभा मतदारसंघाचे आमदार राजू खरे विधानसभा मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे उमेदवार म्हणून विधानसभा निवडणूक लढविलेले आगामी पंढरपूर नगरपालिका निवडणुकीत अतिशय महत्त्वपूर्ण भूमिका राहणार असून त्यामुळे आमदार अभिजित पाटील आणि राजू खरे हे पंढरपूर शहरातील प्रश्नांबाबत काय भूमिका घेणार, शहरातील महत्त्वाच्या समस्या, प्रश्न आणि इथल्या जनतेच्या अपेक्षा यासाठी शासन दरबारी पाठपुरवठा करीत इथल्या जनतेची अपेक्षापूर्ती करण्यात प्रभावी भूमिका बजावतील अशी चर्चा विधानसभा निवडणुकीनंतर सातत्याने होत आली आहे. विधानसभा निवडणुकीनंतर आता पंढरपूर शहरास नगरपालिका निवडणुकीचे वेध लागले आहे, तर तालुक्यात जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीचे. माढा विधानसभा मतदारसंघातून विजय संपादन केल्यानंतर आमदार अभिजित पाटील यांनी पंढरपुरात आल्यानंतर छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास अभिवादन करतानाच या शहरातील जनतेच्या प्रश्नांसाठी आक्रमक पाठपुरवठा करण्याची ग्वाही दिली. सोमवार दिनांक 27 जानेवारी रोजी पंढरीत माजी उपनगराध्यक्ष प्रताप गंगेकर व परिवाराकडून आमदार अभिजित पाटील, मोहोळचे आमदार राजू खरे, अनिल सावंत यांच्या सत्कार सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी माजी उपनगराध्यक्ष प्रताप गंगेकर, माजी नगरसेवक नागेश गंगेकर, अक्षय गंगेकर यांच्यासह पंढरपूर मर्चंट बँकेचे माजी चेअरमन नागेश भोसले, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे जिल्हा उपाध्यक्ष सुधीर भोसले, शिवसेना ठाकरे गटाचे जिल्हा प्रमुख संभाजी शिंदे, माजी नगरसेवक मोहम्मद उस्ताद यांच्यासह अनेक माजी नगरसेवक तसेच महाविकास आघाडीच्या घटक पक्षांचे विविध पदाधिकारी व समर्थक तसेच अनिल नगर व भागवती नगर भागातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी आमदार अभिजित पाटील व राजू खरे यांनी आपल्या भाषणातून शहरातील अनेक प्रश्नांकडे लक्षवेध केलेल्या भाषणाने उपस्थितांची मने जिंकली.
आज भारतनाना भालके साहेबांनी त्या ठिकाणी टक्कर दिली, त्यांना त्या सत्तेपासून बाजूला ठेवलं आणि मग नानांच्या नंतर झालेली पोकळी त्या ठिकाणी भरून निघणार नाही अशा पद्धतीच्या वल्गना करत असताना आज एक नाही तर दोन आमदार त्या ठिकाणी आम्ही ती पोकळी भरून काढतोय. आणि ती पोकळी भरत काढत असताना ज्या पद्धतीचा काही मागच्या काळामध्ये गंगेकर परिवारास नाहक त्रास झाला त्याची कारणच आहेत. ही माणसं संपली पाहिजे, ही माणसं अडकली पाहिजे, ह्यांच्यामध्ये त्या ठिकाणी घर प्रपंच उद्ध्वस्त झाले पाहिजे आणि तर ती आपल्या दारात येतील आणि मुजरा करतील. आणि म्हणून त्या ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीनं जिथं जिथं शक्य आहे तिथं तिथं त्या ठिकाणी अडचणीत आणायचं काम केलं जातं. उद्याच्या 21 तारखेला पंचायत समितीत आपली आमसभा ठेवली आहे.
मी अध्यक्ष आहे, राजभाऊ खरे सह अध्यक्ष आहे, त्यांचा धुरळाच काढतो आम्ही. आणि मग सगळे अधिकारी अशी लाईनीत उभा करतो आणि कुणाचं काय कसं चाललंय आणि कोण कुणाचं ऐकतंय ही बी आपण दोघं मिळून बघू. आणि त्या ह्याला आपण सगळेजण या, अनिल दादा आवर्जून उपस्थित राहावा. त्याचं कारण आहे, राजेंद्र असणार, काका असणार, त्या माध्यमातनं जे मागच्या 15 वर्षात ही प्रथा पत्रकार साहेब बंद झाली ना आमसभेची,
बंद झाले, बंद झाले, बंद झाले.
भाऊ मी सांगितलं मला आमसभा पहिली लागली पाहिजे, आम्ही दोघांनी ठरवलं आणि आमसभा लावायचा निर्णय घेतला. योगायोगानं काका माढ्याची 17 तारखेला लावली. माढ्यात बी काय झालं, नारायण आबांनी मीच आहे तिकडं गट्टी, त्यामुळं तिकडं बी मतदान आपल्यावर जास्त असल्यामुळं तिकडं बी मी अध्यक्ष आहे. त्यामुळं 17ला तिकडची, 21ला इकडची. आणि इथं काय काय करते ती बघितलं की आम्ही दोघं 3 तारखेपासून अधिवेशनाला पायऱ्यावरच आहे. पुन्हा लय काय केलं, आम्ही दोघं दोन हातात बोर्ड घेऊन बसणार आणि आम्ही म्हणणार आमच्या पंढरपूरची परळी होऊ देऊ नका, त्या आकाची आका हुडका. उद्याच्या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये भाऊ माढ्याला निवडणूक जिंकली, माढ्याचं उरकून अकलूजला जाऊन पुन्हा पंढरपुरात येऊन रात्री छत्रपती शिवाजी चौकात सांगून आलोय हाय पट्ट्या आम्ही म्हणून. त्या ठिकाणी त्या दिवशी जाहीर केलं. त्याचं कारण असं होतं, या लोकांनी आतापर्यंत आम्हाला सगळ्याला त्या ठिकाणी गृहीत धरलं. समोरचे नेते मंडळी काही कामाचे नाही असं सांगितलं जायचं. आज कामाच्या बाबतीत असेल, विकासाच्या मुद्द्यावर असेल, भाऊ तुम्ही मी पत्र देऊ, 3 मार्चला जर यांनी सगळं आपल्याला माहिती नाही दिली तर आम्ही दोघं पायऱ्यावर बसतो आणि नगरपालिकेतले सगळे सगळे मुद्दे त्या ठिकाणी आम्ही घेऊन बसतो. नगरपालिका उद्याची त्या ठिकाणी खारे साहेबांचा अभिजित पाटलाला किंवा राजाभाऊ खरेंना नगरपालिकेमध्ये इंटरेस्ट नाही, आम्ही आता आमदार झालोय, परंतु इथली लोक सामान्य लोकांची पिळवणूक करतायत. ही पिळवणूक रोखण्यासाठी आम्हाला दोघांना त्या ठिकाणी आम्हाला भाग घ्यायचा आहे. आम्हाला आता नगरसेवक व्हायचं नाही, आम्हाला दोघांना आता नगराध्यक्ष व्हायचं नाही, आता तुम्हाला नगरसेवक नगराध्यक्ष करायचंय म्हणून या निवडणुकीत आम्ही भाग घेतोय. आणि खारे साहेबांनी मी त्या ठिकाणी उद्याच्या नगरपालिकेमध्ये आम्ही परिवर्तन करून दाखवूया. मी धंगेकर परिवाराला त्या ठिकाणी लक्ष लक्ष शुभेच्छा देतो की धंगेकर परिवाराला त्या ठिकाणी एवढ्या त्रासातनं अन्यायातनं त्या ठिकाणी आज खंबीरपणे उभा राहिले आणि ते खंबीरपणे उभा राहत असताना आज त्यांच्या मागं ताकद नव्हती, परंतु आता खरे साहेबाची ताकद, माझी ताकद, दोघाची ताकद त्या ठिकाणी त्यांच्या पाठीशी असल्यामुळं त्यांच्या केसालाही धक्का लागणार नाही. आम्ही नेते नाहीत काका, आम्ही कार्यकर्ते आहोत. आम्ही कार्यकर्ते म्हणून उद्याच्या निवडणुकीत देखील वेळ पडली तर खरे साहेबांना आम्ही दोघं सतरंजी टाकू, पण नगरपालिका मात्र आम्ही आणल्याशिवाय त्या ठिकाणी स्वस्त बसणार नाही.
अभिजित पाटील आपला आडनाव पाटील आहे, पण तुम्ही वेगळे पाटील आहे. या सोलापूर जिल्ह्यामध्ये एक सरंजामशाही पद्धतीचं राजकारण गेल्या 50-60 वर्षामध्ये खेळलं गेलं. आणि मग ती सरंजामशाही कुठली, तर त्याला मालकशाही म्हणलं जातं. आणि मग पंढरपूरचा ज्याला कोणाला म्हणतात ते मालक, मोहोळचा राजन मालक, उत्तर सोलापूरचा त्या दिलीप मालेला म्हणतात दिलीप मालक. ही जी मालकशाही आहे, या मालकशाहीने सोलापूर जिल्ह्याची मध्यवर्ती बँक लुटली. ही पंढरपूरची मालकशाही त्या 17 गावामध्ये राजू खरे पराभूत झाला पाहिजे, राजू खरे निवडणुकीत पडला पाहिजे म्हणून रात्रभर त्या 17 गावामध्ये फिरत होते. चळे गावापाशी रात्री 2:30 वाजता हे जे मोठे मालक आहेत, प्रशांत मालक, हे 2:30 वाजता घड्याळाला चावी देत होते. मी 20 तारखेची वाट पाहत होतो, कारण मला माहिती होतं की 23 तारखेला मी तब्बल 50,000 मतांनी निवडून येणार. परंतु पंढरपुरामध्ये ही अवलाद राजू खरे पडला पाहिजे. राजू खरे काय आमदार होतो का? अरे तुम्ही 3-3 वेळेला विधानसभेला पडला. मी आज सांगतो पंढरपूरच्या या नगरीतून उभ्या आयुष्यात कधी परिचारक घराणे आमदार होणार नाही. आज हे बोलायचं नव्हतं, परंतु बोलण्याची गरज मला आज वेळ आली. अक्षयला जो त्रास झाला तसा त्रास निवडणुकीमध्ये मला होत होता, तसा त्रास अभिजित पाटलांना माढ्यामध्ये होत होता. मी आवाहन करतो या मालकशाहीला, अरे आम्ही तो मोहोळची मालकशाही संपूर्ण महाराष्ट्राच्या विधानसभेत आमदार म्हणून गेलो. त्या पंढरपूरच्या पांडुरंगाचा मला आशीर्वाद होता. या परिचारकला मतदान केलं, तो परिचारक बाबासाहेबांच्या चळवळीतला एक भीमसैनिक मोहोळमध्ये पराभूत झाला पाहिजे.
जिथं आया बहिणी सुरक्षित नाही, जिथं आमच्या लेकी बाळा सुरक्षित नाही, जिथं दिवसाढवळ आमच्या तालुका प्रमुखांचे खून झाले, ज्यांचे हात रक्ताने माखले, अशा अवलादीचा प्रचार करण्याचं काम प्रशांत परिचारक करत होते. आणि 25 वर्ष या पंढरपूर शहर आणि तालुक्यामधला बाबासाहेबांच्या आंबेडकरी चळवळीतला कार्यकर्ता यांना विधानसभेला साथ देत होता. हे विसरले. 14 एप्रिलला नागेश काका तुम्हाला घेऊन बाबासाहेबांच्या फोटोला हार घालून नाटक दाखवायचं आणि त्याच बाबासाहेबांच्या चळवळीतला पोरगा ज्यावेळेला 17 गावामधून मोहोळमधून निवडणुकीला उभा होता त्याला पाडायचं महापाप या प्रशांत परिचारक. बांधवांनो, मी तर आमदार झालो, अभिजित पाटील आपण आमदार झाला. 2029 ला विधानसभेच्या निवडणूक आहे. आता 5 वर्ष आपण आमदार आहोत, पुढे सुद्धा आपण असणार आहोत, लक्षात ठेवा. पंढरपूरचे जे शहर आहे हे शहर यांच्या विळख्यातून आपल्याला काढावं लागतं. आणि मग पंढरपूरच्या या मातीमध्ये जुना कराड नाक्यावर जन्मलेला हा राजू खरे अनिल नगर मधून आव्हान करतो, फक्त निवडणुका लागू द्या. अभिजित बाबा एक महिना दिवस रात्र झोपणार नाही. जितके वार्ड आहेत त्या वार्डामधला प्रत्येक उमेदवार हा आमचा निवडून आला पाहिजे. मालकशाही संपवून लोकशाहीचा विजय केला. आता यांची पद कशात आहे? पंढरपूरच्या नगरपालिकेमध्ये तिजोरीवरती यांचं लक्ष आहे. मी आमदार झाल्या झाले अभिजित पाटील पंढरपूरच्या नगरपालिकेच्या शिवोलामध्ये एक लेखी पत्र दिले. 2-4 दिवसामध्ये सारी माहिती माझ्याकडे येईल. मी बी एकनाथ शिंदे या तालुक्यात तुम्हाला माहिती आहे 34 वर्ष बरोबर. तेव्हा दाढीवाले काय ते आपल्याला माहिती आहे, त्याला काय माहिती. आणि नगर विकास खातं शिंदे साहेबांना. आजपर्यंत वाटायला जात नव्हतो, पण तुम्ही मला 17 गावात पाडण्याचं महापाप केलं. आता तुम्हाला सुट्टी नाही. अभिजित पाटलाला मारत पाडायचं काम केलं, आता तुम्हाला सुट्टी नाही. ही अवलाद जर आपल्याला खिचून काढायची असेल, की नगरपालिका जर आपल्याला आपल्या ताब्यात घ्यायची असेल, तर आपल्याला सगळ्याला मिळून एका कुठंतरी एकत्र येणं गरजेचं आहे. सगळ्या राजकीय विचार बाजूला ठेवा. मी आज नागेश काका आपल्याला कळकळीची विनंती करतो, प्रेम म्हणून तुम्हाला नगराध्यक्ष केलेला आहे. 25 वर्ष त्यांचा आमदार आपण निवडून दिला आणि ही संधी आहे. आम्हाला तुम्हालाही सांगतो, तुम्ही माढा सोडून पंढरपुरात थांबायचं. हा राजू खरे मोहोळ सोडून या मातीत जन्मलो आम्ही. इथला गल्ली बोळा मला माहिती आहे. 35 वर्षापूर्वी, 30 वर्षापूर्वी, 25 वर्षापूर्वी अनिल नगर कसं होतं. धंगेकर साहेबांच्या घरी आम्ही येतो, आमची बहीण इथं बसली. एका रात्री ठरला नगराध्यक्ष करायचं, बरोबर? आणि हा पट्ट्या माझ्या बहिणीला नगराध्यक्ष करण्यासाठी आमच्या शिवसेनेचे 5 नगरसेवक निवडून आले. वटावट हुकूम आला. त्यांचे 9 आले होते परिचारकांचे, काँग्रेसचे 10 आले होते, बरोबर? आमचे मनोहर पंत आणि हे सुधाकर पंत, दोघंही अनाजी पंत. वर ठरलं, यांनी अर्बन बँकेत आणलं, बरोबर संभाजीराजे यांनी अर्बन बँकेत आणलं, शिवसेनेचा मुख्यमंत्री. म्हणजे आमचे 9 आणि तुमचे 5, 14. 2 भाजपचे होते, थिटे आणि कुलकर्णी, बरोबर? म्हणजे 16 होते. नगराध्यक्ष आमचा होता. त्या रात्री मी सांगितलं असं होणार नाही. आणि प्रतापराव आणि मी 2 दिवस ठरवत होतो प्लॅनिंग कसं करायचं. संजय घोडके माझ्या जीवाभावाचा मित्र होता, संभाजी माझ्या जीवाभावाचा मित्र होता. आणि मग आम्ही ठरवलं. आणि ताई मनोहर जोशींचा आदेश बाजूला ठेवून प्रतापरावांनी काय करायचं ते केलं आणि तुम्हाला नगराध्यक्ष केलं. तर सगळ्यात मोठी सभा शिवाजी चौकात झाली होती. आणि मला आठवतंय त्यावेळेला संजय काय म्हणाले, राजे आपण काय म्हणाला. आणि तो दिवस आता जवळ आलेला आहे. अरे त्या त्या वेळेला आम्ही सगळे शिवसैनिक होतो, तर तुम्हाला नगराध्यक्ष केलं. काका, इतिहास घडवणारी माणसं आहेत आम्ही. आम्हाला तुम्ही असं समजू नका. मी मोहोळ जिंकलो, आम्हाला माढा जिंकलो. आता नगरपालिका अनिल दादा आहे. फक्त एवढीच विनंती करतो, संभाजीराजे आपल्याला करतो, नागेश काका आपल्याला करतो, नगरविकासासारखं सुंदर खातं आज शिंदे साहेबांकडे आहे. मला अडचण होती, तुतारी घ्यावी लागली. सकाळी गेले की मी शिंदे साहेब, त्यांना माहिती आहे अनिलराव, त्यांची बी तीच गत आहे, राजे बी आमचेच आहेत, मंदिर समितीच बरखास्त होऊ दिलेलं आहे, कारण संभाजी आमचा तिथं पाहिजे.
आणि मग ही आमचं एकमेकांचं अतूट नातं आहे, ती शेवटपर्यंत राहील. ही सारी नाती आता उद्याच्या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये आपल्याला किती प्रभाग आहेत? 34 प्रभाग, 34 नगरसेवक. मी तर आबा ठरवले या बारीला शिंदे बाजार हा पक्का आहे. हा माझ्या रक्तात बाबासाहेब आंबेडकरांचं रक्त आहे, लक्षात. मी बाळासाहेब ठाकरे या तालमीत तयार झालेला शिवसैनिक आहे, लंगोट लगा के तयार है. या मैदानात फक्त नगरपालिकेच्या निवडणुका जाहीर होत्या. पहिली तो बाबा मी टाकतो, तुम्ही फक्त एकत्र या, थोडा खिशाला बी हात घाला. जसं आपल्यासाठी केलं तसं 34 नगरसेवक निवडून आणण्यासाठी मला खात्री आहे अनिल तुमचा पराभव आहे. पण उद्या जर विजय आपल्याला बघायचा असेल तर हे 34 पैकी किमान 25 शिलेदार नगरपालिकेत जाणं गरजेचं आहे. नगराध्यक्ष कोण होतं हे महत्वाचं नाही, हे पद मला मिळालं ना मिळो, परंतु या नीच अवलादीचा जर पराभव करायचा असेल तर काका तुमचं नाव भोसले, छत्रपती शिवाजी महाराजांचं आडनाव भोसले होतं. आम्ही आंबेडकरी जनता तुमच्या बरोबर आहे. हा राजू खरे खालीचा वाटा उचलतो. रव्याचा दोघांना विधानसभेचा बिल्ला आहे, तीन तीनदा पडले पण याला बिल्लाच लागला. यांची अवस्था काय काका? सुधाकर पंत पडले, हे मासे तर मोदीची सभा झाल्यावर पडले. नरेंद्र मोदी सुद्धा ह्यांच्या कामाला आला नाही. अरे कर्म चांगली लागतात रे, अरे आमची मदत व्हायला पाहिजे. या पंढरपुरातल्या आंबेडकरी जनतेला मी आव्हान करतो की ज्यावेळी बाबासाहेबांच्या रक्तामांसाचा कार्यकर्ता ज्या वेळेला मोहोळमध्ये लढत होता तेव्हा हा अनाजी पंत मला पाडण्यासाठी 17 गावामध्ये जंगजंग प्रचारात होता. त्याचा बदला येत्या नगरपालिकेच्या निवडणुकीत आपल्याला घ्यावा लागेल. दारोदार घर घर नंबर तुम्हाला माहिती आहे, परंतु धंगेकर साहेबांचे माझे संबंध आज नाही. रेल्वे रुळाच्या वर तर मी यांना जमू बी देत नाही. आणि मोहोळवरनं आले की रात्री संतपेठेत माझ्या बैठका असते. आणि मला दिसतंय नागेश काका यांचे 5-7 सुद्धा नगरसेवक निवडून येत नाही. फक्त तुम्ही साथ द्या, आपण सगळ्यांनी आम्हाला साथ द्या. 34 नगरसेवक तुम्हाला व्हायचंय, तुमच्यातलाच एक नगराध्यक्ष व्हायचं, एक सुंदर शहर करायचं आहे.